श्री स्वामी समर्थ शिवलिंगावर जल समर्पित करते वेळी घ्यायची काळजी शिवभक्तांनी हे चार नियम माहीत असले पाहिजे तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया श्री शिवाय नमस्तुभम मंत्र जप करत आहे तर शिवलिंगावर जेव्हा आपण जल समर्पित करतो तर आपले ध्यान असले पाहिजे लोटा कलश शिवलिंगाला स्पर्श झाला नाही पाहिजे टचही झाला नाही पाहिजे आपले नकही लागले नाही पाहिजे आपल्या हातातील बांगड्याही भगवान शिवाला घासल्या नाही पाहिजेत आपल्या कोणत्याही सामग्रीने भगवान शिवाला टच झाली नाही पाहिजे हळूहळू जल अर्पण करावे तेव्हा ते जल पडत असते तेव्हा आपण मंत्र बोलले किंवा नाही बोलले तरी आपल्या जलाची धार आपल्या आपणच मंत्र बोलत असते आणि महादेवाला प्रसन्न करून देते आपण जर श्री शिवाय नमस्तू भ्रम मंत्र जप करत असाल तर प्रत्येक दिवस आपल्या मुखातून अकरा वेळेस किंवा एकवीस वेळेस श्रीशिवाय नमस्तू भ्रम मंत्र निघत असेल भले ही काम करता करता निगत असेल शास्त्र सांगते की एक वर्ष अकरा दिवस अकरा वेळेस प्रत्येक दिवस श्री शिवाय नमस्तु भम मंत्र जप निगत असेल तो मंत्र सिद्ध होऊन जातो आणि त्या मंत्राने तो आपल्या जीवनामध्ये सुख प्रदान करतो सोमवारचा एक नियम बनवावे महिन्यातील एक सोमवार मला असे करायचे आहे की मला तीन नियम धारण करायचे आहे पहिले भगवान शिवाला सकाळी एक लोटा जल समर्पित करायचे आहे दुसरे दुपारच्या वेळेस बेलपत्राच्या झाडाखाली जाऊन एक तांदूळाचा दाना ठेवून आणि बेलपत्राच्या झाडाची सात अकरा एकवीस किंवा एकशे आठ आपण जेवढी आहे। आहे बेलपत्रच्या वृक्षाखाली आणि भगवान शंकराच्या मंदिराच्या दरवाजावर एक तुपाचा दिवा लावायचा आहे बस हे तीन नियम महिन्यातून एक वेळेस घातले तर समजावे त्याला मागे हटण्याची जरूरत नाही तो पुढे जात राहील आपले मन दाखवले असेल कोणी अपशब्द बोलले असेल कोणी ताने मारत असेल अडवे तिडवे बोलले असेल आणि तुमचे हृदय दुखले असेल मन दुखले असेल त्यावेळेस काहीही करत बसू नये फक्त एक महादेवाच्या मंदिरात जाऊन बसावे आणि भगवान शंकराला आपल्या मनातील गोष्ट सांगावी बाबा ऐकतील श्री शिवाय नमस्तू भ्रम मंत्राचे महत्व काय आहे तर कधी आपल्या दरवाजाच्या बाहेर श्री शिवाय नमस्तू भ्रम जमले तर हाताने चंदनाने लिहून बघावे जर मध्ये शिवलिंगाचे दर्शन केले आहेत तर ज्या कार्यामध्ये आपण पुढे जाऊ त्या कार्यामध्ये तुम्हाला मात्र तीन महिन्यामध्ये सफलता प्राप्त होईल खूप जास्त तकलीफ असेल दुख असेल, दुःख खूप कष्ट असेल खूप परेशानी असेल आपले कष्ट संपतच नसेल आपले दुःख मिटत नसेल तर काहीही न करावे एक काम करावे की एक बेलपत्राला घेऊन जावे आणि बेलपत्राच्या मधल्या पानावर मध लावावे आणि खालच्या दोन्ही पानावर तप लावावे दोन्ही पानावर तूप लावावे आणि भगवान शंकरावर एक लोटा जल अर्पण करून आपली कामना करून भगवान शंकराची जे शिवलिंग आहेत त्या शिवलिंगाच्या समोर ते बेलपत्र चिपकवून यावे आपण केवळ पाच सोमवार करून बघावे आपले दुःख तुरंत मिटेल जे लोक म्हणतात की भगवान शिवावर अर्पण केलेले जल पिले नाही पाहिजेत वेदव्यास जी लिहतात की जो मनुष्य शिवलिंगावर विधीपूर्वक स्नान करून त्या स्नानाचे जलाचे तीन वेळेस आचमन करतात त्यांचे दायिक वाचिक आणि मानसिक तिन्ही प्रकारचे पाप शीघ्र नष्ट होतात हे शिवपुराणात सांगितलेले आहे वैवहार्त पुराण सांगते की भगवान शंकराच्या शिवलिंगाचे दर्शन स्वप्नामध्ये झाले तर पंधरा ते वीस दिवसाच्या आधी एखादे शुभ कार्य तुमच्या घरामध्ये जरूर होते आणि लक्ष्मीचा आवक जरूर होतो भगवान शंकराचे प्रतिबिंब स्वरूप जटा असलेले चंद्र लावलेल्या गंगा वाहणारी गळ्यामध्ये साप असलेले हातामध्ये त्रिशूल डमरू धारण केले असेल अशा स्वरूपाचे स्वप्न मध्ये दर्शन झाले तर एखादे कार्य होईल आणि सफलतेने पुढे जाईल एक वाटी तूप घेऊन भगवान शंकराच्या शिवलिंगावर ओम चे स्मरण करून जो व्यक्ती समर्पित करतो त्याच्या हृदयाला शांती की अनुभूती होते कितीही डिप्रेशन चालू असेल ते समाप्त होते तुम्ही एखाद्या कामासाठी जात असेल तर भगवान शंकराचा एक उपाय करून जावा तर भगवान शंकराचे नाव घेऊन श्री शिवाय नमस्तुभम पुरुष आणि स्त्रीमध्ये एक अंतर आहे पुरुष भगवान शंकराच्या मंदिरात जल समर्पित करत आहे तर तो आपल्या आई वडील आजी आजोबांना पार करतो पण शंकराच्या मंदिरामध्ये एखाद्या स्त्रीने मुलीने आईने वृद्धानीही शंकराच्या मंदिरामध्ये एक लोटा जल समर्पित केले तर स्त्री आपले माहेर आणि सासर दोन्हीच्या पिढ्या पार उतरवून देते मंदिरामध्ये प्रवेश करते वेळेस मात्र एका क्षणासाठी मंदिराच्या चौकटीवर पंचाक्षर मंत्राचे स्मरण करावे मंत्र आहेत नम शिवाय आणि आतमध्ये प्रवेश करावे रविवारी शिवाला एक लोटा जल समर्पित केले तर घरात तेच लक्ष्मी प्राप्त होते सोमवारच्या दिवशी भगवान शंकराला जल समर्पित केले तर आपल्या घरामध्ये शीतल अनुभव होते मंगळवारी भगवान शिवाच्या मंदिरात जाऊन एक लोटा जल समर्पित केले तर आपल्या कार्यामध्ये उन्नती होते बुधवारच्या दिवशी भगवान शंकररावर एक लोटा जवळ समर्पित केले तर ज्या मुला मुलींचा विवाह होत नसेल तर त्या मुलांचे विवाह होतात गुरुवारच्या दिवशी जर भगवान शिवाच्या मंदिरामध्ये एक लोटा जल समर्पित केले तर घरात विद्वतेचे अनुभव होतात मुलं अभ्यासात प्रखर होतात जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ बघायला विसरू नका धन्यवाद श्री स्वामी समर्थ